नमस्कार मित्रांनो, आपले तलाठी मित्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पब्लिक डेटा एंट्रीच्या माध्यमातून मयताचे नाव कमी करणे याबाबतचा फेरफार ग्राम महसूल अधिकारी यांच्या लॉग इनला कसा पाठवायचा हे पाहिलेलं आहे. तर ग्राम महसूल अधिकारी यांच्या लॉग इनला आल्यानंतर त्यावर फेरफार कसा घ्यायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. तर सर्वात प्रथम आपल्याला आपलं E S D S log in करून घ्यायचं आहे. त्यानंतर ई फेरफार मेनू या प्रणालीमध्ये आपल्याला प्रवेश करून घ्यायचा आहे. इथं आता ई फेरफार प्रणालीमध्ये मी माझा लॉग इन I D आणि पासवर्डच्या सहाय्याने इथं प्रवेश करतोय. तर इथं माझा लॉग इन I D मी इथं टाईप करून घेतलेला आहे आणि इथं माझा पासवर्ड इथं टाईप केलेला आहे मी. आणि हा जो समोर कॅपचा दिसतोय तो आपल्याला जसा तसा टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर आपल्याला डी एस सीचं कन्फर्मेशन द्यायचं आहे. डी एस सीचं कन्फर्मेशन दिल्यानंतर आपला डी एस सीचा पासवर्ड मी ऑलरेडी इथं डी एस सी अटॅच असल्यामुळे पासवर्डची मला इथं गरज पडली नाही. परंतु आपल्याला प्रथमच आपण म्हणजे पहिल्यांदा आपण डी एस सी जर अटॅच केली तर आपल्याला पासवर्ड इथं टाईप करून घ्यावा लागतो, एंटर करावा लागतो. आता डी एस सीचा पासवर्ड एंटर केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं पेज दिसेल दिसेल इथं. कृपया कामाची सु कामाची सुरुवात करण्यापूर्वी गावाची निवड करा, ओके म्हणायचं आहे. आता आपण ज्या गावामध्ये तो फेरफार घेतला होता त्या गावाचं इथं सिलेक्शन करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं बघा, इथं तीन फेरफार आलेले आहे. आता इथं मी सिलेक्ट केलेला आहे. आता इथं पी डी डॅशबोर्ड दिसेल आपल्याला आणि हा जो सुरू सुरुवातचा जो फेरफार मयताचे नाव कमी करणे याबाबतचा आपण डेमो तयार केलेला होता. आता तो फेरफार इथं आपल्या लॉग इनला इथं उपलब्ध म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी यांच्या लॉग इनला इथं उपलब्ध झालेला आहे. इथं अर्ज क्रमांक, अर्जदाराचे नाव आहे, मोबाईल नंबर, अर्जाचा दिनांक आहे, फेरफार प्रकार आणि स्थिती रिसीव अशा प्रकारचं आपल्याला इथं माहिती दिसते. आता इथं सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, व्ह्यू ॲप्लिकेशन या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे आणि ॲप्लिकेशनमध्ये काय माहिती भरलेली आहे, मयताचा मृत्यू दिनांक काय आहे, मयताचं नाव काय आहे, निवडलेला सर्वे नंबर काय आहे, खाते नंबर काय, इथं आपल्याला माहिती इथं उपलब्ध होईल. अर्जदार यांचा मोबाईल नंबर काय आहे, अर्जाचा दिनांक इथं आपल्याला सर्व माहिती इथं दिसेल. त्यानंतर आपल्याला इथं कागदपत्रे पहा, इथं व्ह्यू अटॅचमेंट या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे आणि खातेदार म्हणजेच अर्जदार यांनी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं अपलोड केलेले आहे ते आपल्याला इथं दिसतील. आता इथं बघा, मृत्यूचा दाखला, डेथ सर्टिफिकेट, स्वयंघोषणा संमतीपत्र आणि त्यानंतर इतर डॉक्युमेंट्स काही असले तर ते. आता इथं ॲफिडेविट स्वयंघोषणापत्रामध्ये वारसांचे सर्व नाव असल्याबाबतचे एक स्वयंघोषणापत्र लागते इथं आणि फेरफार नक्कल म्हणजेच अगोदरच व्यक्ती मयत झालेला होता आणि तो कोणत्या फेरफार नुसार वारस लागलेले आहे तर त्याबाबतची इथं नक्कल आहे. म्हणजेच वारस कशा पद्धतीनं उतार्याला लागले आहे त्याबाबतची ही नक्कल आहे.
आता इथं फाईल पहा या ऑप्शनला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि सेव्ह म्हणायचं आहे किंवा सेव्ह ॲज म्हणायचं आहे आणि इथं ओपन करून इथे इथं बघा डॉ कंप्लीट झालेला आहे. इथं ओपन म्हणायचं आहे. इथं बघा ओपन झालेला डॉक्युमेंट्स, मयताचं सर्टिफिकेट आहे म्हणजे डेथ सर्टिफिकेट, आणि हे आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र बघून घेऊ आपण. आता इथं सेव्ह म्हणायचं आहे किंवा आपण सेव्ह ॲज सुद्धा इथं म्हणू शकतो. सेव्ह म्हटल्यानंतर इथं ओपन करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं बघा अर्ज आणि इथं घोषणापत्र, त्याऐवजी इथं ॲफिडेविट आहे, ते आपण इथं बघून घ्यायचं आपल्याला. ते सर्व वारसांची नावं इथं समाविष्ट आहे का त्या ॲफिडेविटमध्ये, आणि इतरमध्ये काय अपलोड केलेलं आहे ते सुद्धा आपण इथं बघून घेऊ. सेव्ह म्हणूया आणि नंतर ओपन म्हणूया. आता इथं बघा वारसाने म्हणजेच हा व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याचे वारस लागलेले इथं पत्नी आणि मुलं. आता पत्नी मयत झालेली आहे, आता आपल्याला फक्त पत्नीचं नाव इथं कमी करून घ्यायचं आहे. त्यामुळे ही नोंदची नक्कल इथं संबंधितांनी जोडलेली आहे किंवा ती जोडणं आवश्यक आहे. आता इथं अशा पद्धतीने आपण हे डॉक्युमेंट्स पाहून घेतले. त्यानंतर जायचं आपल्याला अर्ज एंट्री साठवा. इथं अर्ज साठवा म्हणायचं आहे. इथं अर्ज साठवा म्हटल्यानंतर आपल्याला आता इथं जर काही चुकीची माहिती वगैरे असती तर आपण त्रुटीपूर्ततेसाठी हा अर्ज परतसुद्धा पाठवू शकलो असतो. आता इथं माहिती साठवली गेली आहे. त्यानंतर इथं फेरफार साठवा हे ऑप्शन इनेबल झालेलं आहे. त्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर फेरफार तपशील इथं उपलब्ध होऊन जाईल आपल्याला. नो नोंदीचा प्रकार आहे मयताचे नाव कमी करणे, फेरफाराचा दिनांक आहे, माहिती मिळाल्याचा दिनांकही दिसते. आता अर्जदार यांनी अर्ज दिला की या या गटावरील पूर्वी मंजूर फेरफार क्रमांक. आता फेरफार क्रमांक कोणता आहे तर आपण इथं पाहिलेला आहे तो, तर फेरफार क्रमांक इथं आपल्याला टाईप करून घ्यावा लागेल कारण ते इथं येत नाही. प्रमाणे वारस नोंद झालेली आहे, त्यातील खातेदार हे आता इथं राहणार वगैरे म्हटलेलं आहे, त्याऐवजी आपण राहणार कट करून टाकू इथून. तर आपल्याला इथं एक्झॅक्ट पत्ता वगैरे असेल तिथं म्हणजे कोणत्या गावचे रहिवासी तिथं रहिवासीसुद्धा आपल्याला इथं टाकता येते. आता आपण खातेदार यांचा दिनांक रोजी मृत्यू झाल्याने सातबारा सदरी असलेले त्यांचे नाव कमी करू कमी करून मिळावे. अर्ज मृत्यू नोंद दाखला पाहून मयताचे नाव कमी केले, वरील प्रमाणे कागदपत्र दप्तरी दाखल असे. अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये काही डाटा एडिट करायचा असला तर एडिटसुद्धा करता येतो आपल्याला, किंवा कमी करायचा असला तर आपल्याला कमीसुद्धा करता येतो. त्यानंतर आपल्याला साठवा म्हणायचं आहे.
साठवा म्हटल्यानंतर परत एकदा फेरफार साठवा म्हणायचं आहे, एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर असं भरल्या नोटीसची पडताळणी करा असं एक पेज ओपन होईल आपल्याला. आता इथं माहिती बरोबर आहे हे ऑप्शन इनेबल नाही, त्यामुळे आपल्याला इथं पुरावलोकन म्हणायचं आहे. आता पुरावलोकन एखाद्या लॅपटॉपला हे दिसत नाही, परंतु इथं बघून घ्यायचं धारकाची स्थिती वगैरे, कारण या नावाला कंस पडणार असं आपल्याला इथं दिसतंय, त्यामुळे आपल्याला माहिती बरोबर आहे असं म्हणायचं आहे. माहिती बरोबर आहे, कृपया पुन्हा एकदा माहिती साठवा, ओके म्हणायचं आहे. त्यानंतर फेरफार साठवा ऑप्शनला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. फेरफार साठवा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथं फेरफार साठवला, फेरफार क्रमांक एकोणचाळीस त्रेपन्न म्हणजे फेरफार क्रमांक तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं आपण इथं मयताचे नाव कमी करण्याबाबतचा इथं प्रत्यक्ष फेरफार इथं करून पाहिलेला आहे. त्यानंतर जाऊ आपण डॅशबोर्डवर. डॅशबोर्डवर तो फेरफार आपण बघून घेऊया, त्याचं पुरावलोकन कसं कशा पद्धतीनं दिसते ते सुद्धा आपण इथं बघून घेऊया. आता इथं बघा एकोणचाळीस त्रेपन्न फेरफार, मयताचे नाव कमी करणे. आता इथं नोटीस बजावली नाही, नोटीस काढली नाही असं दिसेल आपल्याला. एकदा पुरावलोकन पाहून घेऊ आपण. पुरावलोकन पाहायचं आपल्याला इफेक्ट बरोबर येते का ते एकदा बघून घ्यायचं आहे. आता पुरावलोकनमध्ये बघा इथं संबंधित मयताचे नाव इथं कमी झालेलं आहे, म्हणजे त्याला कंस पडलेला आहे. अशा पद्धतीने इथं आपल्याला इफेक्ट दिसेल. त्यानंतर आपल्याला जायचं आहे नोटीस तयार करणे या ऑप्शनमध्ये आणि एकोणचाळीस त्रेपन्न या फेरफारला आपल्याला निवडून घ्यायचं आहे. सदर फेरफारची नोटीस तयार करण्यापूर्वी फेरफार क्रमांक एकोणचाळीस त्रेचाळीसची नोटीस तयार करावी. म्हणजे जर एखाद्या वेळेस आपण अगोदरची नोटीस जर तयार केली नसेल तरी आपल्याला नोटीस तयार करता येते. म्हणजेच फर्स्ट इन फर्स्ट आउट या पद्धतीने प्रत्येक फेरफाराची आपल्याला सिरियली नोटीस तयार करावं लागते. तर आपण नोटीस तयार करण्याचा आपण बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती मिळेल, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि अगोदरचा जो डेमो आहे मयताचं नाव कमी करण्याबाबतचा फेरफार पब्लिक डेटा एंट्रीच्या माध्यमातून कसा पाठवायचा, हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्हाला आय बटनवर दिसेल, तिथून सुद्धा तुम्ही तो पाहू शकता. आता इथं नोटीस तयार क करायला काय करण्यापूर्वी आपल्याला काय करावं लागते तर तिथं डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करावं लागतात. तर ते कशा पद्धतीने अपलोड करायचे आणि नोटिसा तारखा कशा भरवायच्या ते आपण एखाद्या दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो अवश्य कळवा, आपल्या काही सूचना असल्यास अवश्य कळवा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता एक वेळ चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.